महाराष्ट्राच्या महानिवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. आज दिल्लीत निवडणूक आयोगाने या महानिवडणुकीसाठी काय काय तयारी सुरू आहे, काय काय सुविधा देण्यात येणार आहेत याची उजळणी केली. आता राजकीय पक्षांना निवडणूक तारीख कधी जाहीर होतील याची उत्सुकता लागली आहे. राजकीय पक्षांनी याविषयी त्यांच्या सूचना आयोगासमोर मांडल्या आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या पथकाने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर राज्यात दौरा केला. यावेळी त्यांनी राज्यातील 11 राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा केली आहे. त्याचबरोबर राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक, जिल्हाधिकारी यांच्याकडून तयारीचा आढावा घेतला, अशी माहिती केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त राजीव कुमार यांनी आज दिनांक 28 रोजी पत्रकार परिषदेत दिली. दिवाळी, देवदिवाळी आणि छटपूजा यासारखे सण लक्षात घेऊन तारखा जाहीर करा. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार म्हणाले, महाराष्ट्रात होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी आम्ही येथे आलो आहोत. आम्ही या दौऱ्यादरम्यान राष्ट्रीय पक्ष आणि प्रादेशिक पक्षांच्या नेत्यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. आम्ही भागधारक, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि DGP यांची भेट घेतली. आम्ही बसपा, आप, CPIM, Congress, मनसे, सपा, शिवसेना ठाकरे गट, शिवसेना अशा एकूण 11 पक्षांच्या नेत्यांची भेट घेतली. त्यांनी निवडणुकांच्या तारखा जाहीर करण्यापूर्वी दिवाळी, देवदिवाळी आणि छटपूजा यासारख्या सणांचा विचार करावा अशी सूचना केली. राज्यात 9.59 कोटी मतदार. राज्यात 288 विधानसभा मतदारसंघ आहेत. राज्यात 9.59 कोटी मतदार आहेत. 8,00,186 मतदान केंद्र आहेत. तर महिला मतदारांच्या संख्येत वाढ झाली आहे. महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ 26 नोव्हेंबरला संपणार आहे. त्यापूर्वी निवडणुकीची प्रक्रिया करावी लागणार आहे, असं त्यांनी सांगितलं. आगामी काळात राज्यात दिवाळी, दसरा यासारखे मोठे सणवार येत आहेत. त्यामुळे निवडणुकांची तारीख जाहीर करताना याचा विचार करण्यात यावा. सण उत्सव लक्षात घेऊन निवडणुकांच्या तारखांची घोषणा करण्याची विनंती पक्षनेत्यांनी केल्याचं त्यांनी सांगितलं. राजकीय पक्षांकडून महत्त्वपूर्ण सूचना. निवडणूक पैशांचा वारेमाप होणारा वापर रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात यावी. मतदान केंद्रात मोबाईल नेण्यास मनाई करण्यात यावी. आठवड्याच्या मधल्या काळात निवडणूक घेण्यात याव्यात. फेक न्यूज रोखण्यासाठी व्यवस्था करण्यात यावी. मतदान केंद्रावर सोयीसुविधा देण्यात याव्यात. वृद्ध मतदारांना मतदान केंद्रात जाण्यासाठी व्यवस्था करण्यात यावी, अशा महत्त्वपूर्ण सूचना राजकीय पक्षांनी केल्याचं राजीव कुमार यांनी सांगितलं.
जो महाराष्ट्र का असेंबली है उसका टोटल संख्या 288 है. ये सभी स्लाइड्स आपको मिल जाएंगी अभी हमारी हमारी वेबसाइट पे या हम अपने ग्रुप्स पे, सोशल मीडिया पे डाल देंगे, आपको सबको मिलेंगी, so that you can easily report about them. There are 222 88 constituencies, of which ST constituencies are 25 and SC constituencies are 29. The term of the Maharashtra Legislative Assembly is ending on 26th of the November, so elections have to be completed before that. Total electors in the states are 9.59 crores, with male being 4.59 crores and female 4.64. हमने थर्ड जेंडर, PWD, 85 plus जो हमारे वरीय मतदाता हैं वो उनके बारे में विशेष पहल चलाई थी. सो थर्ड जेंडर के अराउंड 6,000 वोटर्स हमारे यहाँ हैं और जो पर्सन्स विद डिसेबिलिटीज है महाराष्ट्र में वो 6.32 है और 85 प्लस वोटर्स की संख्या 12.48 लैक्स है. और ये भी एक बहुत ही अच्छा, मतलब it reflects the health in the society, the family systems, that centenarian voters की नंबर 49,034 है, which is quite a good number. And आपके माध्यम से हम उन्हें सबको प्रणाम भी करते हैं, उनसे रिक्वेस्ट भी करते हैं कि वो जैसे भी हो वोट जरूर दें. हमें जरूरत है तो हम उनके घर जाएंगे, उनका वोट लेके आएंगे. First time voters also from 18 to 19 years is quite encouraging. These are the numbers which have been added, 19.48 lakhs. We want to focus on the youth during this election because youth है जो आगे चल के यही डेमोक्रेसी को आगे बढ़ाने वाले हैं. हमने डेडिकेटेड 288 स्पेशल AEROs appoint किए थे so that we can cover all the possible youth into the electoral roll, and as a result 19.48 lakhs have been added who are into the age group of 18 to 19 years. Large number of voter awareness activities have been undertaken. We have also directed all the district magistrates to involve the youth in the universities and otherwise as on a very intensive basis, and also make them feel that they are ambassadors of the Election Commission, each one of them.